म्हणजे काय आहे बघा, लॉलीपॉपचं चॉकलेट पाचवाला. अरे काय आहे,
हा पुढं हा पार्लेजी दाखव.
हिने पार्ले आणलाय का कामालाच केली ना.
नीट नीट इकडे दाखव, दाखव साबण दाखव आता उलटा.
खरं सांगायचं तर सोनीने आहे ना, म्हणजे अक्षय आजारी पडल्यापासून खूप केले अक्षयासाठी, कोण नाही करू शकत.
अगा झोप ग झोप ग ग काय ग झोपणार झोप ग झोप ग ग.
नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्ण वाडील स्वागत करतो आपल्या Samresh Vlogs ते आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आता अलिबागमधून थेट चालू करतो व्हिडिओ. संध्याकाळचे पावणे आठ वाजून गेले आणि मयूर बेकरीत आहे, अलिबागची मयूर बेकरी प्रसिद्ध. तर ती पण बेकरी आता बंद व्हायला आले, कारण का आठ वाजायला आले ना, म्हणजे ऑफिसहून सुटायला लेट झाला. <laughs> आणि आज स्पेशल दिवस काय आहे म्हणजे तर सोनीचा बड्डे आहे, मेवणीचा बड्डे आहे. तर आम्ही कधी म्हणजे अक्षू आणि मी तिच्या बड्डेला असं म्हणजे माझ्या लग्नानंतर कधी गेलो नाही सासरवाडी. तर आज म्हणजे ह्यावेळी ह्यावेळी पहिल्यांदाच योग आलाय, <laughs> तिच्या बड्डेला आम्ही जातोय. तर तेजसला नाही, तेजसने ऑर्डर दिलेली केकची मयूर बेकरीमध्ये. तिला कुठलं आवडतं रे, कुठलं आवडतं तिला? चॉकलेट. कुठला चॉकलेट आणि व्हेज सांगितलं वाटतं त्यांनी. आणि अक्षूला आवडतो तो सांगितलं आहे icing, veg icing, veg chocolate आणि व्हेज आयसिंग. तर <laughs> तुम्ही पण थांबा, कारण का मजा येणार आहे. कारण का आमची प्लॅनिंग झाली आहे बड्डेची. नाना आणि बंधूशी बोललो आहे, बंधूनी कॉलला उचलला, आता येईल त्यांचा कॉल. तर नानाशी बोललो आहे, थोडीशी गंमत थोडीशी मजा मस्ती पाहिजेच ना, <laughs> सगळं सिरियस मजा नाहीत. तर थोडी गंमत करू आपण, व्हिडिओ पूर्ण बघा, मजा येईल तुम्हाला पण. हां, तर आत्ता आहोत आपण मयूर मयूर बेकरीमध्ये, अलिबाग बीच रोडला, म्हणजे अलिबाग बीचच्या बाजूलाच आहे जवळजवळ, इकडे जे एस एम कॉलेजच्या समोर बोलले तरी चालेल. सगळ्यांना माहीत असते मयूर बेकरी, कोणाला माहीत नाही असं होणार नाही अलिबागमध्ये येणाऱ्याला. तर प्रसिद्ध बेकरी आहे मयूर बेकरी. मयूर बेकरी एकोणीसशे सत्याहत्तर पासून आहे, विचार करा किती जुनी आहे. आपल्याबरोबर कोण आहे दाखवतो तुम्हाला. हा बघा तेजस आहे. केक तयार आहे ना रे,
घ्या, तुम्हाला केक मागवून ठेवतो.
पेंटिंग भारी आहे. आणि पेंटिंग बघतो आणि पेंटर इकडं आहे <laughs> संजित दादा. आपल्या घरात जे पेंटिंग केलेलं ना ह्यानीच केलेलं, गेल्या वर्षी आपण व्हिडिओ टाकलेला बघा. अजून मस्त आहे रे, काम भारी केलंस तू. नंबर सांग तुझा एकदा. एकदम क्लास पेंटिंग करतो, कधी पण कॉन्टॅक्ट करा. सं संचित संजित संजित टेमकर आपलाच भाऊ आहे.
संजीत टेम्पल,
<laughs> आणि ह्यांनी काय घेतले बघा, ह्याला काय बोलतात, चॉकलेट पेस्ट्री काय बोलतात, Black forest.
ब्लॅक फॉरेस्ट.
Black forest.
तुमचा
मला नको बाबा, नको रे बाबा.
तुम्हालाच मागवलाय.
ब्लॅक फॉरेस्ट, बटरस्कॉच हे केक वगैरे तर आहेतच. आमचा आवडता केक तुम्हाला सांगितला, इकडे रेडी आहे. ताई रेडी आहे ना केक? आमचा रेडी आहे ना तेजस पाटील? हां, आता जो केक घेतोय ना आम्ही अर्धा किलो, अक्षय अर्धा किलो खाईल एक केक व्हेज आयसिंग, आणि सोनी तो अर्धा किलो खाईल चॉकलेट.
गेल्या वर्षी पण केलेलंस ना ते?
गेल्या वर्षी केलेला, गेल्या वर्षी हिचा अक्षयाच्या बड्डेचा केलेला, मिसेसच्या. हां,
मला रात्री असून कळलं.
साथीचा जास्तीत जास्त स्टाफ महिलाच असेल ना?
पॅकिंग, सेलिंग सगळं, कुकिंग फक्त मुलं.
पॅकिंग, हां, कुकिंग मुलं, ओके, चांगलं आहे.
आपण तिथं पवन
महिला शक्ती, नारी शक्ती.
पवननी सोडलं, बनानी सोडलं.
आणि त्या <laughs> ओळखीच्या आहेत, नातेवाईक आहेत म्हणजे.
हा, पेमेंट जास्त आहे.
कस्टमर चालूच हो, बंद व्हायला आले तरी कस्टमर चालू, आता कमी आहेत. इथे शाळा कॉलेज जवळच आहे ना, त्यामुळं दुपारपासून सकाळपासून गर्दीच कायम. मला इथलं जास्त आवडतो तो कुठला माहिती आहे आयटम? पॅटीस नो, पॅटीस, खारी पॅटीस. खारी पॅटीस एक नंबर. तुम्ही आले तर ट्राय करा नक्की. गरम गरम असेल तर अजून मजा येते. चला, या निमि या निमित्ताने मयूर बेकरीचा व्हिडिओ झाला छोटासा. चला आता डायरेक्ट घरी भेटू, कारण का गाडी चालवताना व्हिडिओ नाही करायचा आज ठरवले असं. <laughs> ही बघा बाहेरून मयूर बेकरी. इकडे एस बी आय आहे, तिकडे जे एस एम कॉलेज आहे, आणि ही आपली मयूर बेकरी अलिबाग. आणि इकडे इंडस्ट्रीयल हायस्कूल आहे. तसं आपण बड्डे शूट केलेले आहेत बरेच, म्हणजे आपल्या ताईचा, मुंबईच्या ताईचा केलेला आहे, माझा असतो, अक्षयाचा असतो, परत कोणाचा केला आहे, नानाचा पण केलेला आहे, अजून कोणाचा केलेला आहे, बरंच केलं आहे, तेजसचा पण केला आहे. सोनीचा झाला नव्हता शूट, असू द्या. आणि तिने म्हणजे खरं सांगायचं तर स सोनीने आहे ना, म्हणजे अक्षय आजारी पडल्यापासून खूप केले अक्षयासाठी. म्हणजे बोलतो ना आपण, कोण नाही करू शकत एवढं सोनीने केलं अक्षयासाठी, <laughs> बहिणीसाठी, म्हणजे आपल्या मिसेससाठी. म्हणजे तुम्हाला ऑन कॅमेरा नाही सांगू शकत काय काय केलं आहे सोनीने अक्षयासाठी. म्हणजे हे सहा महिने आहे ना अक्षू घरीच आहे, तर सुरुवातीला तिला उठायला पण जमत नव्हतं, तिने सगळं केलं अक्षयाचं. <laughs>
ती बघ कशी बसलय बघ. ए टाकल्या.
ही बघ माव बघ बाबू, मावाली ही बघ. म्हणा इकडे आयला मान्या मासणार मी बोलवल्यावर ये.
ती अंगणावर धावल ना ना बहुतेक सोडली तर.
हो.
आमचा पिल्लू आले.
मांजर दिसली तर बघ. आज सध्या तिला सर्व.
झोपून नाही देणार मी.
हे बघा,
का रात्री नको करत
दीड वाजेपर्यंत जागा होते.
हे बघा, नानी आल्यात, नाना आल्यात, आणि इकडं
रोज?
ए नको.
ही अक्षू.
ए टकलू ये.
आम्ही पण पडतो बाबा.
ए ये टकलू ये.
टकल्याला घे तुमच्या.
आ, आ.
ये टकले.
हो बघू.
ए सोनी,
आज चुलीवरचा बेत आहे मस्त पैकी.
ते लावून जा अक्षर.
हा कबड्यान जायचं का विचारलं त्याला तर डायरेक्ट बोलतात नाही.
ए बावड्या बावड्या,
काय
ए तेजस, ते लाव.
हाय कर हाय कर हाय कर, थंडी लागते काय?
करते काय करते? ये टकलो.
ए आणि आता आमचा पुलावचा बेत चाललाय. हे बघा चुलीवरचा पुलाव.
आया आया अय्या आया, काय बघते ती चुलीवर वाकून वाकून. ते बघ, हे बघ, हे बघ, वाकडी बघ कशी होते.
ती बघ ती बघ ती बघ. अय्या अय्या अय्या.
अय्या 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 अय्या.
मला तयारी कोण बर्थडे गर्ल करते तयारी.
ठीक आहे, तिकडे
खातो एक जरा. ए बाबड्या ऋता, आज तुझे बर्थडे आलीस तू?
बसले बघ कशी.
हा, बाबाच्या मानेवरच बसली चांगली.
हे बघ, हे बघ. हम्म.
अय्या अय्या अय्या.
बसले बघ कशी. अय्या, हसली बघ कशी ती.
<laughs> ए स्माईल हो, स्माईल दे.
अय्या अय्या, बघते बघ वाकून कोण आहे, बघते बघ वाकून.
आया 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 आया.
बाबू काय
ते बघ इकडं बघ आई, वाकून बघते बघ ना, इकडं बघ ना आई, वाकून बघते कोण आहे ती.
बर्थडे गर्ल बघा, बर्थडे गर्ल. हे बघा सोनी. हा कामाला लावले सोनीला.
ऋता, ए ऋता, ऋता.
पिल्लू
बोलते हो, बोलते काहीतरी.
काय झालं बाबू?
ती बोलते मामी आजी काय करते.
ही टोप बघते,
हा तू
वाकते बघ, वाकते बघ, हे बघ काय चाललंय.
चुलीवरचा पुलाव चाललाय.
सुरीचा अवतार.
चूल अशीच पाहिजे.
काय चाललंय? दे दे. ई
भाऊ पादे पादे
ई
नाटकी आहे बोल, नाटकी.
पादे पादे.
दाढी लागते तुझ्या.
चल आपण जाऊया फिरायला जाऊया, चल ये फिरायला जाऊ, चल चल.
बाबा हाक मारा तुम्ही.
ए चल.
बाबा का हाक मारतात तिला माहित आहे काय?
काशी दे.
तिला तिचा फोटो बिटो फोटो काढायला आवडते. चल चल.
अय्या अय्या अय्या, आत्याला दाखव पहिले.
ऋता ऋता बरेच दिवस व्हिडिओ मध्ये आली नव्हती, बरोबर ना ऋता?
हो लगेच हो बोलेल ना ती.
बरोबर ना? बरेच सहा महिने तिला दाखवली ना आम्ही, आणि जेव्हा दाखवली तेव्हा ती एवढी फेमस झाली ना बाबडू.
अय्या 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 अय्या, हो.
रील्स किती चालली आपली माहित आहे काय? दीड करोड लोकांनी बघितले तुला.
ती बोलेल काका काय करते मलाच काय कळत नाही.
अक्षू, एक परत हजार सांग तिथून.
ना ना ती रील्स किती बघितली माहित आहे का लोकांनी?
किती?
दीड करोड लोकांपेक्षा जास्त लोकांनी बघितली.
दीड करोड.
मग काय
अय्या अय्या,
आला एक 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 रुपया दिला असता सगळ्या तरी काम झालं असतं माझं.
बघ काय करशील सांग आता. ऐ एक एक रुपया द्या बोलते बाबा, बोलते <laughs> दीड करोड झाले असते आपले.
हा ते बघ तिला खरं. हो.
बघ लॉजिक, बघ लॉजिक.
आतू ओरडत कशी? आतू
रमान जाऊ घ्यायचा बरोबर.
आतू कशी ओरडते बाबड्या?
आतू कशी ओरडत दाखव.
आतू कशी ओरडते?
अं.
अय्या बोलली म्हणजे अक्षू म्हणजे पाय जवळ करताना ओरडतं ना, फिजिओथेरपी करताना नाना वगैरे करतात तिचे पाय जवळ ना, तेव्हा तेव्हा ओरडतं.
दाखव कशी ओरडते, दाखव कशी आतू ओरडत,
ही बरोबर ऐकतं आणि ऍक्टिंग करून दाखवते ऋता.
दाखव कशी ओरडते.
आतू ओरडते, ऍ करते ऍ. तर टोटल दीड करोडच्या पेक्षा जास्त व्ह्यूज आहेत त्या रीलला. तुम्ही बघितले नसेल ना तर दाखवतो तुम्हाला, थांबा आता आता बघा.
झोप ग झोप झोप ग झोप ग झोप ग झोप गो झोप गो झोप झोप ग झोप ग अग झोप गो झोप गो गो कधी गो झोपणार झोप गो झोप गो ग.
हे टाका. ती बोल हे कोण आले तिकडं?
अरे कधी झोपणार ए बाबे? अगं घासा दुखला माझा. आ अजून झोपलाय ना, हसताय ती.
हसते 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 किती.
काय काय पोर हाय. झोप, अरे झोप झोप गो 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 झोपा रे झोपा गो झोप गो झोप झोपा रे झोप झिंगडा कर झिंगडा कर झिंगडा कर. अरे झोप झोप गो भीमा झोप गो झोप गो झोप गो भीमा झोप गो.
सासूबाईंनी इकडं सगळं मिक्स केलंय फोडणीला देऊन. टेस्ट काय मी अगोदर सांगतो, टेस्ट तर एकदम भारी असणारच, कारण का हातात गुण असतो तो. म्हणजे देव देव देवाची देणगी बोलतो ना तसं आहे त्यांना. सुगरण आहेत त्या. चुलीवरचा आहे ना काय पण करा टेस्टीच लागणार. ही ही गावा मजा असते गावालाच चुलीवरच खायची. चहा केला माझ्यासाठी, केलास काय होता काय ग? काय ग होता काय केलास?
हम्म? केलाय.
हम्म नाही खरंच मला जाम भूक लागली हो.
हा. मग बिस्किट देते.
बिस्किट नको आता, डायरेक्ट जेवूच आपण नंतर.
मग
बर्थडे झाल्यावर. बर्थडे दरवर्षी करतो ना काय का?
गेल्या वर्षी आपण गुजरातला होतो.
गेल्या वर्षी कुठे होतो? <laughs> आता काय शूट केला आणि बंद, कॅमेराच बंद होता.
घालून केक नको कापू. हा तेच बोलते.
मस्तपैकी चहा घेतो ओटीवर.
हा बस ना. इधर बघ,
आता किती महिने झाले बाबू?
इधर खावळा
हम्म, त्याला बोललो तू नाही मला
जानेवारी, फेब्रुवारी,
हा धर.
बोललो नंतर तुम्ही
मार्च, नऊ महिने झाले.
तुझ्या आईला नको, धर घे. अरे डोले ती अशी नकरा करा
अरे
हा ठीक.
जुडू
कान पडून धरून दोन
तुम्ही मोबाईल लागला तो तिच्या समोर.
धर. हा
खा चल खा चल खा चल.
अरे
आईला तुझ्या आत्ता मारीन कशी कानपटात.
चहा आणि
गेलो लवकर. छान आहे माझ्या बाबू, छान आहे.
हा हलदे हलदे आईला
हलते हल आईला धान द्याच्या.
<laughs>
धर हे घे. नको एक आहे. हा आ करा.
आकर आकर.
हा आईला शाबास.
ओरडल्यात ना ते बघते हो आता, ओरडल्यावर बघते हो.
वलदल्यावर घाबरते बाबू तू. अरे वा वा वा.
अजिबात नाही.
नाही
तिला मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे.
मोबाईल पाहिजे बाबू. असं कर बाबू, कसली करत.
हा
हा
समरची आहे दहावी. समर काय खाली वर बघतच नाही, खालीच अभ्यास आहे काय अभ्यास.
बघतो ना. कॉन्सन्ट्रेट.
गुड्डी अकरावीला सुटली सोनीच्या ह्याच्यातून, सोनीच्या जातातून सुटली.
आता मी अडकलोय.
अडकलाय.
तू पण सुटशील सुटशील.
सुटीन सुटीन लवकर.
हा, द्या आशीर्वाद दे त्याला, सुटशील.
चालेल.
आणि ही बघा, ही दहावी पुढल्या वर्षी आहे.
पुढल्या वर्षी अटकणार.
काय का मारत नाही टीचर?
काय तर मी जास्त मार खाल्लाय.
हो काय, गुड्डीने जाम मार खाल्लाय, अजून पण खाते ती. आणि घरचं आपलं चुलीवरचं जर केलं ना फुल चालेल,
जाम चालेल. मामीला म्हणजे बसायला टाइमच नाही भेटला.
झोपायला टाइम भेटणार आहे ना चुलीवरचं जेवण. मग काय नाही, पण आपल्याला कॉल येतात ना, ते बोलतात की तुम्ही काय करा माहिती आहे, इथं आहे ना अंगण्यात टेबल टाका आणि शनिवार रविवार ना चालू ठेवा मेस तुमची खानावळ.
राहू दे तुमचं काम. हो ना.
हो असं बोलतात. कारण का लोक खाण्यासाठी एवढी शौकीन असतात ना, मनासारखं भेटत नाही ना कधी कधी.
हा ना.
कितीतरी ते बोलतात आम्हाला अलिबाग मध्ये आलो ना तरी आम्ही इथं जेवायला येऊ असं बोलतात. इथं टेबल टाका बोलते अंगण्यात.
मामी मला फोन करत जायलो तू लसूण बिसून सोलायला ये.
नाही खरंच अहो आपण म्हणजे मनावर घेत नाही.
हे पण बनवेल आम्ही मग मामी तुम्ही मला भाकरींची ऑर्डर द्या, बाकीचं तुम्ही सगळं करा.
भाकऱ्यांच्या मास्टर आहेत या, हातावरच्या भाकऱ्या, पाण्यावरच्या भाकऱ्या,
मग भाकऱ्या कसल्या संपतील? तू भाकऱ्या हो भाकरी भाकरी वीस रुपये काय?
आगरी पद्धतीच्या, पनवेलच्या.
हो. आता किती ही बाहेरचे लोक आहेत ते तिथं पंचवीस नाही घेतात.
नाही हो, पण
पंचवीस. मग
हा हा काजू टाकतो आम्ही. हे बघा पुलाव मध्ये काजू कोण टाकते काय?
हो बेबी.
बेबी बेबी बघतोय.
बेबीला इकडे कशाला?
अ, भात टाक अं, हे वय- तांदूळ टाकलं मी यात.
हे हे बघा जवळजवळ दीड किलो काजू, दीड किलो काजू टाकले.
चार टापं टाकली तिने
चार नाही थांबा टाकते अजून.
टाक.
आधी आधी मिक्स केले एक किलो, हे प- प- अर्धा किलो
मामीने आणली वाटतं.
नाही हो, दहा ते बारा मधून टाकतायत.
हा?
नाही. हे काय धाई अलगत अलगत टाकते.
आणि हे बघ, नवीन आहे दुसरं आहे. ते समजलं मला.
ही बघा बघते बघा कशी बघते बघा कशी रेसिपी शिकते होती.
हे मामाने आणलेलं होतं. आ? हे मामाने आणलेलं. ओके.
मला जायचं आता घरी नंतर.
हा?
जास्त जेवण झालं तर इथंच झोपायला लागेल, नाही तर उद्या सकाळी लवकर सहाला तरी जायला लागेल मला इथून.
घरी का?
जास्त जेवण दिलं.
जास्त जेवण द्या मग. शनिवार आणि ना इकडे पाठवा,
मग तिकडे म्हणा.
हम्म.
आम्ही बिझनेस चालू करतो नवीन.
कसला
हो मी भाकरी आणि मामी पापलेट अं,
कसला
चालेल. कुठं विकायला कुठं जाणार आहात?
सुरमई वगैरे फ्राय. नाही ते हे
विकास जाणार नाही,
इथं कोणी
काय बनवलं हे एवढं कशाला? म्हणजे ऑर्डर ते घेणार.
मग त्याला आणि आल्यावर ते मग झोपणार कुठं अंगण्यात?
झोपा बिपाचा
झोपायला नाही.
मग फक्त जेवायला.
फक्त हा खानावळ.
जेवून जाणार
चालेल.
अंगण्या ते का लांब.
अहो हे बघा, एक नंबर द्यायचा.
हा हा
शनिवार जे फिरायला येतात ना, ज्यांना जेवण चुलीवरच.
मग मग मी साईडवर हे बनवून ठेवतो टेबल गोल राऊंड आणि खुर्च्या.
मग काय हा, दोन तीन आहे.
मग
दोन तीन नाही बरेच लागतील.
बरेच म्हणजे किती?
आता दोन आले तर डबल, मग दोनची ऑर्डर आले ते डबल. आणि तू
आणि तू घरी
अरे
नाही नाही
घरी जाशील ती आई तू घरी निलेश घरी गेली का पंधरा दिवस भाकऱ्या कोणतं ते?
आणि टेबल एवढा गोल. हा भाकऱ्या जाऊ दे, पण ते अं, पोरीला कोण घेणार आहे?
हा. मामा घेतील.
हा.
काशी काशी करत.
एक हे अं, भाकऱ्यांचं म्हणजे काय एक बनवून देईल.
काय?
भाकऱ्यांचं कॉन्ट्रॅक्ट ह्यांच्याकडं, आगरी पद्धतीच्या अ, भाकऱ्या पाण्यावरच्या.
भाकऱ्या भाजाच्या, पैसे घ्या.
हे बघा तयारी झाली पण हो.
रोकड पैसा.
भाकरी कशी आहे पण हे?
पंचवीस रुपये.
आत तिच्या आईला.
आता वीस रुपये होती.
मग लोक बाहेरून अं, घेतील. अठरा अठरा रुपयांनी देतात लोक.
वीस रुपये बरं.
नाही नाही.
आपली भाकर पण
इकडे बिझनेसचा प्लॅन चाललाय.
म्हणजे एवढी
पंचवीस प्रमाणे भाकर पण देणार ना तशी.
हा म्हणजे क्वांटिटी जास्ती देणार. चला तयारी झाले. बर्थडे गर्लला विश करा तुम्ही. हॅपी बर्थडे बोला आहे सोनी, सगळ्यांतर्फे हॅपी बर्थडे.
धन्यवाद धन्यवाद.
युट्यूब फॅमिली तर्फे. आणि अ, तुमचं तुमचं स्वेटर आहे ना इसवी सन पूर्व काळातलं, किती फेमस झाले ते. अक्षू, इसवी सन पूर्व काळातलं स्वेटर.
पैसा वसूल केला त्याचा.
चला केक दाखवतो पटकन, केक दाखवतो पटकन. हा बा पूजा नको करू. हॅपी बर्थडे सोनी. केक बघा. मी का आलोय माहित आहे सोनी, आप माझ्या बर्थडेला येतं ना तिकडं, परत फेड करायला आलोय. बदली तीन का चार वेळा आलेली, मग आता एकदा तरी येऊ म्हणून आलो मी ह्याच्या बर्थडेला.
लावलं कुठे तू आत ये, नाही तर चुकून ये असून तर पाठी तर ये.
रविवार.
Thirty one Sunday.
हा हा
व्हेज बिर्याणी.
बबडू बघ, बाप्पा बघ.
हा नवीन आहे.
काय?
बाबू तुझ्या.
अरे
टिक्का टिक्का लाव, थांब. बस बस.
नाही ती लावून देणार नाही ना.
चला घ्या.
तिने घेतलं ना जवळ टाकायला डिश मध्ये.
पैसा.
पैसे नाही हो, आज खाली खाली आहे, पॉकेट नाही जवळ.
पेमेंट नाही झाला, पेमेंट नाही झाला.
कापा त्याला, कापा त्याला.
Google Pay करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Soni, happy birthday to you. अजून पुढचं काहीतरी बोला, पुढचं काहीतरी बोला. एवढंच असतं, इंग्लिश येत नाही.
आरती बोलत नाही.
इंग्लिश येत नाही. खाल्लं तिने?
आता उभी राहा. आणि हा आता कापशील कधी उद्या?
परत घ्या रे.
हा परत. To you, happy birthday to you, happy birthday dear Soni, happy birthday to you.
मारलंय तिने.
म्हणजे ही पण तू सोनीच बोललीस टीचरला सोनी.
समर पण बोलला मीच.
ये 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 इकडे ये.
एक काळा केक आणि एक सफेद केक.
हा, चल. आपलं एक घे.
पांढरा काळा.
अरे अरे
सांगितलं आम्ही फोटो ना, आम्ही व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
आई दिसते का तुला? आई दिसते.
बाबा तिला केक आवडतो तर जास्त घ्या.
रेडी.
अरे अरे म्हणजे काय आहे बघा, दहा वाली कोलगेट.
पाच वाली नाही भेटली.
म्हणजे तुम्हाला वाटते हो, तुम्हाला वाटते का दादा हसत नाही?
हा, चौका, चौका.
हे काय लॉलीपॉपचं चॉकलेट पाच वाला. अरे काय हे?
हा, पार्लेजी.
हिने पार्ले आणलाय का? कामालाच केली ना.
तिकडे दाखव. दाखव,
हा बाबू दे. काय काय भेटले सोनीचे गिफ्ट बघ. लस लक्स साबण पाच वाला, पाच वाला बिस्किट पुडा, पाच वाला लॉलीपॉप आणि दहा वाला हे. हे घ्या. आता मला सांग तुला कसं वाटलं हे गिफ्ट बघून?
खूपच छान. हळदी कुंकू झालं तर फील आलंय मला आता.
ते हल्दी कुंकू झालं तिचं. थांब थांब, फोडू नको फोडू नको.
फोडणार नाही ती, वाजवून शांत बसेल.
रील रील टाकायची आपल्याला. थांब थांब थांब.
कोणी आणलं?
एवढं प्रेम बघून ती पण रडायला लागली हो.
मग काय?
समर.
खूपच प्रेम आहे का तुझा आमचा तुझ्यावर.
पाच-
तुझं हे बघून मला आश्चर्य अक्षरशः.
पाच पाच वाला एवढ्या कशाला मागातल्या आणलं तो?
अजून मागातला आणणार होतो पण भेटला नाही आम्हाला.
दुकानवाला बोलला तेवढाच महागाचा आहे.
आरामात.
दुकानाला सर्वात महागातलं दाखव, दुकानाला हेच सर्वात महाग आहे.
हा. आम्ही त्याला विचारलं महाग सगळ्यात महाग दाखवा.
म्हणजे- म्हणजे तुम्हाला वाटते काय होय तुम्हाला वाटते का आंघोळ नाही करत म्हणून लक्ष साबण आणला? हा.
हिने आणलं, हिला विचारा.
आणि दात दात टूथपेस्ट कोणी आणली?
ना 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 ना.
ना, तुम्ही काय आणलं?
ना, ना. लॉलीपॉप.
लॉलीपॉप. म्हणजे लहान आहे ती. काय ग, आज बंधू नाही आहेत, जरा बाहेर आहेत बंधू, त्यामुळे बंधू दिसले ना आपल्याला. आणि माझा अवतार आहे, त्याच्याकडे इग्नोर करा तुम्ही.
आता कोण तुला बघणार आहे?
दाढी वाढली जरा, टाइम नाही करायला. पंगत बसलेले आहे शेजवान चटणी आणि मस्त आहे की पुलाव. कसं झालंय बघूया आता. शॉर्ट मध्ये पुलाव गेलाय. श्लोक बी बोलता काय? हा नाही जमत? हा, जमत.
पाटकन आलो असतो.
मग काय, आधी बोलला असतं तर तयारी झालो असतो आम्ही.
आपल्याला पोट भरायचे मतलब. चला.
आगाऊ आहे, असं शांत समजू नका.
आजी आजी हो.
हे का सुरुवात कर.
आजीला बघितलं रे बघ कशी
काय घातले बघ.
रोज खेळतो ना आजी बरोबर.
काय घातले?
अक्षयाची आत्या आणि आपली ऋताची आजी.
हा.
मला
हे कांदा आणि सोनी मस्त सफेद.
मला दोन दोन आहेत.
आहेत ना.
मला पण कांदा पाहिजे.
मला भेटला.
गरमागरम पुलाव या खायला.
वहिनी वहिनी हिला दे.
जा जा.
थांबा, कसं सांगतो.
अरे मला कांदा पाहिजे.
एकच नंबर,
ए सोनी, पाण्याचा ग्लास आहे ना?
एक नंबर पुलाव. मस्त झालंय, मस्त झालंय.
मला शेजवान चटणी दे.
आता अन्नदाता सुखी भव. हो, मस्त झालंय.
शेजवान चटणी.
चला, व्हिडिओ बघितलात पूर्ण आणि शुभेच्छा दिलात सोनीला वाढदिवसाच्या, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.